आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हवाईदल जवानांशी संवाद. ऑपरेशन सिंदूर स्थगित केलं आहे, मात्र दहशतवादाशी लढा सुरूच राहील, असा प्रधानमंत्र्यांचा स्पष्ट संदेश. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा आणि MAHARASHTRA राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. दोन्हीकडे उत्तीर्ण मुलींचं प्रमाण जास्त. आणि आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज पंजाबमध्ये आदमपूर इथं हवाई दलाच्या तळाला भेट दिली आणि तिथं हवाई दलाच्या जवानांशी संवाद साधला. सेना दलांच्या जवानाबद्दल देशाला कृतज्ञता असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आणि जवानांचं मनोबल वाढवलं. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रधानमंत्र्यांना सद्य परिस्थितीविषयी सविस्तर माहिती दिली. भारतानं ऑपरेशन सिंदूर स्थगित केलं आहे, ते थांबवलेलं नाही. दहशतवादाविरुद्धची लढाई चालूच राहील, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल केलं. दहशतवादाला खतपाणी घालणारं सरकार आणि दहशतवादी संघटना वेगळ्या नसून पाकिस्तानच्या हालचालींवर भारताचं लक्ष आहे, असं त्यांनी सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला सडेतोड प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर प्रथमच प्रधानमंत्र्यांनी काल राष्ट्राला संबोधित केलं. एकीकडे प्रत्येक भारतीय नागरिकाला सुरक्षिततेबाबत आश्वस्त करतानाच त्यांनी पाकिस्तानला कठोर इशाराही दिला आणि संपूर्ण जगाला भारताची ठाम भूमिका ठणकावून सांगितली. दहशतवादाविरोधात भारताची कठोर कारवाई यापुढेही सुरूच राहील, तसंच अण्वस्त्र हल्ल्याच्या धमकीला भारत अजिबात भीक घालणार नाही, असं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
ऑपरेशन सिंदूर ने आतंक के खिलाफ लड़ाई में एक नई लकीर खींच दी है, एक नया पैमाना, न्यू नॉर्मल तय कर दिया है. पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा. हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे. हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंक की जड़ें निकलती हैं. दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा. तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नवी दिल्ली इथं झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या पश्चिम सीमेच्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र त्रिवेदी आणि हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी तसंच संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग हे उपस्थित होते. भारत आणि पाकिस्तान यांच्यात काल सैनिकी कारवाई महासंचालक स्तरावर चर्चा झाली. या चर्चेत दोन्ही बाजूंच्या सैन्याकडून बंदुकीची एकही गोळी झाडली जाता कामा नये, तसंच एकमेकांविरुद्ध कोणतीही आक्रमक कारवाई केली जाऊ नये यावर सहमती झाल्याचं भारतीय लष्करानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. सीमेवर सैन्य कमी करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्यालाही दोन्ही देशांच्या लष्करानं संमती दर्शवली आहे. दरम्यान सीमावर्ती भागात एवढ्यात शत्रूचे कोणतेही ड्रोन आढळल्याची माहिती नाही. परिस्थिती शांत आणि पूर्ण नियंत्रणात आहे, असं भारतीय लष्कराकडून सांगण्यात आलं. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात शुक्रू केल्लर वन विभागात संरक्षण दल आणि दहशतवादी यांच्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाले. हे दहशतवादी लष्कर ए तय्यबा किंवा the resistance फ्रंटचे सदस्य असल्याची शक्यता काश्मीरचे पोलीस महानिरीक्षक व्ही के बिर्दी यांनी वर्तवली आहे. या भागात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर लष्कर आणि केंद्रीय राखीव पोलीस दलानं शोधमोहीम सुरू केली होती. संरक्षण दलाचे जवान संशयित ठिकाणी पोहोचताच दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला, त्यानंतर चकमक सुरू झाली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेतलेल्या माध्यमिक शालांत प्रमाण परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीचा निकाल आज मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पुण्यात जाहीर केला. यंदा या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यावर्षीही मुलांच्या तुलनेत मुली उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अधिक आहे. यंदाही कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका आहे. तर सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा लागला असून त्याची टक्केवारी नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश टक्के इतकी आहे. पुणे विभागाचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के इतका आहे. दहावीच्या नियमित परीक्षेसाठी यंदा राज्यातील नऊ विभागीय मंडळातून पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी नियमित विद्यार्थी बसले होते. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस जण उत्तीर्ण झाले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या निकालात एक पूर्णांक एकाहत्तर शतांश टक्क्यांची घट झाली आहे. यावर्षीही मुली उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अधिक असून त्याची टक्केवारी शहाण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्के इतकी आहे. तर ब्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के इतकी मुलं उत्तीर्ण झाली आहेत. हा निकाल एक वाजल्यापासून मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध झाला आहे.
केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता बारावीचा निकाल आज जाहीर केला. यावर्षी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निकालाच्या टक्केवारीत किरकोळ वाढ झाली आहे. यावर्षीही मुली उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अधिक आहे. यंदा सीबीएसईच्या बारावीच्या परीक्षेला एकूण सोळा लाख ब्याण्णव हजार सातशे चौऱ्याण्णव विद्यार्थी बसले होते. विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल C B S E dot G O V dot in, result dot nic dot in, results dot DigiLocker dot G O V dot in या संकेतस्थळावर बघता येतील. ऑपरेशन सिंदूरबाबत जनजागृतीच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं आजपासून देशभरात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला त्यांनी तिरंगा यात्रा असं नाव दिलं असून पाकिस्तानविरोधात भारतीय लष्करानं केलेल्या यशस्वी कारवायांवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. राजधानी दिल्लीतल्या कर्तव्य पथावर आज संध्याकाळी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं एअर इंडिया आणि इंडिगो या विमान कंपन्यांनी जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट इथली विमान उड्डाण सेवा आज रद्द केल्या आहेत. दिल्ली विमानतळावरून नियमित उड्डाणं होत आहेत. मात्र बदलत्या हवाई परिस्थितीमुळे आणि नागरी विमान वाहतूक सुरक्षा विभागानं अनिवार्य केलेल्या वाढीव सुरक्षा उपायांमुळे काही उड्डाणं वेळापत्रकांवर परिणाम होऊ शकतो, असं या विमान कंपन्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. वेळापत्रकांवरच्या परिणामामुळे चेक इन प्रक्रियेला विलंब होण्याची शक्यता असून संबंधित विमान कंपन्यांच्या अधिकृत संकेतस्थळांवर आपल्या उड्डाणाची वेळ तपासण्याचं आवाहन विमान कंपन्यांनी केलं आहे. संयुक्त राष्ट्रांनी इराणच्या यापूर्वीच्या अण्वस्त्र कार्यक्रमात सहभागी असलेल्या तीन इराणी नागरिकांना तसंच एस पी डी एन या संस्थेशी संबंधित असलेल्या एका इराणी गटावर निर्बंध लादले आहेत. ओमानमध्ये झालेल्या अमेरिका इराण अण्वस्त्र चर्चेनंतर हे पाऊल उचलण्यात आलं आहे. इराणसाठी अण्वस्त्रांशी संबंधित सामग्री मिळवताना देशातल्या आघाडीच्या कंपन्यांचा वापर केल्याचा आरोप या नागरिकांवर आणि इराणी गटावर आहे. भारतातून अमेरिकेत निर्यात पोलाद आणि ॲल्युमिनियमवर अतिरिक्त शुल्क लादलं गेल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रस्ताव भारतानं मांडला आहे. जागतिक व्यापार संघटनेसमोर हा प्रस्ताव ठेवताना अमेरिकेनं शुल्क लादण्याचा घेतलेला निर्णय हा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या व्यापार आणि शुल्क संबंधित कराराशी सुसंगत नसल्याचं भारतानं स्पष्ट केलं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं आयपीएल स्पर्धेचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. या वेळापत्रकानुसार येत्या शनिवारी म्हणजे सतरा मे पासून पुन्हा एकदा आयपीएल स्पर्धेला सुरुवात होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हवाई दल जवानांशी संवाद. ऑपरेशन सिंदूर स्थगित केलं आहे, मात्र दहशतवादाशी लढा सुरूच राहील असं प्रधानमंत्र्यांचा स्पष्ट संदेश. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा आणि MAHARASHTRA राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. दोन्हीकडे उत्तीर्णात मुलींचं प्रमाण जास्त.
आणि आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.